नमस्कार मंडळी, मी मिनाज फारंग, माझं सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील साळगाव या ठिकाणी आपण आहोत. आणि साळगावमधील जे संतोष गायचोर माऊली आहेत त्यांच्या घरी आपण आहोत. आणि आजचा हा जो गणपतीचा जो उत्सव चालू आहे आणि त्या उत्सवाला एक वेगळ्या स्वरूपाचं गणपती बाप्पांच्या मूर्त्या, त्याचं पूजन आणि त्याचप्रमाणे देखावा करण्याची जी काही पद्धत आहे, त्याच्यानंतर जो काही भक्तिभाव आहे तो या ठिकाणी या गायचोर कुटुंबियांनी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्यासोबत मनोहर गायचोर माऊली आहेत आणि हे जे आपण त्यांच्याकडून पेहराव बघितल्यानंतर आजचा जो व्लॉग आहे तो आहे अर्थातच माऊलींच्या संदर्भात, म्हणजेच पंढरीचा पांडुरंग या ठिकाणी कुठेतरी साकारलेला आहे यांच्या सदनी. आणि हा देखावा नेमका काय होता आपण यांच्या घरी जाऊन आतमध्ये गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय आहे ते. चला तर आत्ता आपण चर्चा ज्यांच्याशी केली आणि आजचा जो देखावा आहे संतोष गायचोर यांच्या कुटुंबियांकडे नेमकं काय आहे, कशा रीतीने ह्या जो पंढरीचा भक्त आहे, पांडुरंगाचा भक्त आहे, या घरात तो वारसा आहे आणि देखावासुद्धा त्याच प्रमाणात या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आहे. गणपती बाप्पांची मूर्ती बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल साक्षात पंढरीचा पांडुरंगच अवतरलेला आहे, विष्णुरूपी, जो गरुडावर आरूढ झालेला आहे. आणि हे जे आपण देखावा बघतोय, संत ज्ञानदेव महाराज माऊली, त्याच्यानंतर संत तुकाराम महाराज जगतश्रेष्ठ आणि साक्षात पंढरीचा पांडुरंग या ठिकाणी आहे. आणि हा देखावा जो आहे तो साधारणतः कशा रीतीने बनवला आहे, आपण जो युवक या ठिकाणी बघतोय, पंढरीचा वारकरी जो आपण बघतोय, त्यांनी काय त्याची कल्पना होती, कशा रीतीने त्याने बनवलं आहे, ती आपण त्याच्याकडून जाणून घेतोय. सुरुवातीला आपण त्याची ओळख करून घ्या. नाव माऊली?
मनोहर गायचोर.
मनोहर गायचोर आपल्यासोबत आहे. हा जो देखावा आहे साधारणतः ह्याची कल्पना कशा रीतीने आली, काय सांगशील?
याची कल्पना म्हणजे आमच्या जे घरामध्ये आजोबा वगैरे आहेत ते वारकरी संप्रदाय आहेत. त्याच्यामुळे वारकरी संप्रदाय मतलब एवढी वर्ष मी करत आलो आहे हे डेकोरेशन वगैरे, पण वेगवेगळं केलं. म्हटलं यावर्षी हे वारकरी संप्रदायाचं करायचं. असं छोटीशी पंढरपूर इथे तयार करायचा प्रयत्न केला आहे छोटासा.
म्हणजे पंढरीच्या पांडुरंगाचा जो पंढरपूर क्षेत्र आहे ते कुठेतरी त्या ठिकाणी बनवण्याचा या ठिकाणी त्याचा प्रयत्न आहे. हे जे आहे देखाव्यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या कोणकोणत्या वापरल्या आहेत, काय सांग?
कापूस वापरला आहे, पुट्टा वापरला आहे आणि हे LED trip वगैरे लाईट वगैरे हे वापरलं केलं आहे, लाईटीचा वापर केला आहे जास्त.
म्हणजे साधारणतः निसर्गपूरक अशा स्वरूपाचा या ठिकाणी जे वस्तू आहेत त्यांचा वापर करून हा देखावा केलेला आहे. साधारणतः ही जी सजावट आहे त्याला किती वेळ लागला, काळ लागला साधारणतः?
याला 2 दिवस लागले, 2 दिवस गेले.
आणि मदत कोणाची होती, कशा रीतीने होती?
मदत सगळ्यांची, सर्वांची होती.
सगळ्यांची मदत होती. आणि हे करण्यामागचं जे कारण ह्या अशा गोष्टी करण्यासाठी अंगात कला लागते. तर सुरुवातीला आपण हा जो गणपती बाप्पा आहे तो कोणत्या गणेश चित्रशाळेतील आहे आणि त्याचे मूर्तिकार कोण आहे?
कृष्णा घाटकर. त्यांचा कायमच मोठा सपोर्ट राहिला आहे मला सगळ्या गोष्टीमध्ये.
कृष्णा घाटकर यांच्या गणेश चित्रशाळेतील ही मूर्ती आहे. आणि ही तुला आवड कशी आहे? कारण अशा गोष्टी करण्यासाठी स्वतःच्या अंगात कला लागते आणि ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सुद्धा आवड लागते. ती केव्हापासून कशी आहे?
ती लहानपणापासूनच आहे. मी तेव्हापासूनच तिकडे जातो त्यांच्या इथे आणि ते चालत राहिले आहे तेव्हापासूनच.
म्हणजे ज्यावेळी बालपणापासून ह्या गणेश चित्रशाळेकडे आणि जे मूर्तिकार आहेत त्यांचं कुठेतरी मार्गदर्शन घेत अशा स्वरूपाच्या ह्या ज्या काही कल्पना आहेत त्या ठिकाणी येत असतात. म्हणजे हे सगळं करण्यासाठी तुला मदत लागली, प्रेरणा लागली आणि हे सगळं उभं केलंस. आज काय तुला सुख समाधान लागतं आहे? कारण अशा स्वरूपाचं जे चित्र आहे, देखावा आहे, तो केल्यानंतर तुझ्या वैयक्तिक भावना काय आहेत, काय सांगतो?
मला तर चांगलं वाटतं आहे भरपूर.
आणि हे लोकांपर्यंत पोचवण्यासाठी जे काही त्याचा आटापिटा होता, मला संपर्क करण्याचा खूप प्रयत्न केला, त्याच्यानंतर माऊलींशी चर्चा, त्याच्यानंतर कृष्णा घाटकर काका यांच्याशी चर्चा, हे सगळं करत ह्या ठिकाणी हा त्याचा जो प्रयत्न आहे तो या ठिकाणी केलेला आहे. खरंच आता नवनवीन ज्या कल्पना आहेत त्या सुचत निश्चितच. तर ह्या ज्या काही त्याच्या संकल्पना आहेत त्याचा भविष्यात मांडण्यासाठी प्रयत्न असणार आहे. आणि आत्ताच त्याची चर्चा करतो, ह्याच्या अगोदर कोणकोणते साधारणतः चित्र केलेली?
ह्याच्या अगोदर गुफा दाखवली होती. मागे मागे जे होतं ते शंकराचं हे होतं, पुट्टे पण पुट्ट्याचंच केलं होतं. त्याच्या अगोदर पर्वत दाखवलं होतं आणि त्या साईडला एक पर्वतातून गंगा वाहते वगैरे ते असं होतं डेकोरेशन. आणि त्याच्या अगोदर कोरोना दाखवलं होतं, कोरोनाच्या टाईमला.
म्हणजे हे जे काय आहे ती त्याच्या म्हणजे दरवर्षी वेगळ्या त्याच्या संकल्पना असतात आणि त्या कुठेतरी सादर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न असतो. निश्चितच खूप चांगल्या स्वरूपाच्या या ठिकाणी त्याच्या संकल्पना आहेत, त्याला मार्गदर्शनसुद्धा चांगलं आहे, घरातल्यांचासुद्धा त्याच प्रकारचा सपोर्ट आहे आणि वारसा आहे तो पंढरपूरच्या पांडुरंगाचा, तो या ठिकाणी त्याचा दाखवण्याचा प्रयत्न आहे. निश्चितच ही जी पूर्ण देखाव आहे त्याचं नेमकं महात्म्य काय, आध्यात्मिक त्याचं महत्त्व काय, हे आपण त्यांचेच आजोबा यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर आपण त्या आजोबांशी अर्थात माऊलींशी चर्चा करूया. तुला खूप खूप शुभेच्छा आहेत, कारण अशा स्वरूपाचं आपल्या कोकणातील जे युवक वर्ग आहे तो अशा अध्यात्माच्या दृष्टीने येतो आहे. कलियुगात श्रेष्ठ नाव असेल तर ते परमेश्वराचं नाव आणि नामस्मरण, आणि ते कुठेतरी जपताना अशा स्वरूपाचे युवक आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला आपण माऊलींशी चर्चा करूया.
माझं नाव सायली संतोष गायचोर. मी विठुरायाची एक ह्या सांगते की म्हाका लहानपणापासून विठुरायाची खूप भक्ती म्हणजे आवड. माझ्या आई वडिलांका माका मी खूप अशी म्हणजे उठताना बसताना विठुरायाची भक्ती करायची आणि मनात मी काय ठरवायची की ज्या गावात मी पडतलय त्या गावात म्हाका विठुरायाचं मंदिर व्हया असा माझ्या मनात मी ठरवलेलं. आणि तसाच घडला की विठुरायाचा मंदिर म्हाका ह्या गावात भेटला, म्हणजे आसा. आणि त्या पुढे मी खूप असा भक्ती करायची विठुरायाची. एक दिवस लहान माझी मुलगी होती, त्यावेळी असेच पंढरपूरसून माणूस आले आणि म्हाका बोलले, ताई पावती करूची आसा. तर मी खूप टेन्शनात इलय, आता मी पावती कशी करू, माझ्याकडे तर पैसे नाही, काय करू काय करू. मग तांकां मी आतमध्ये बसा म्हणून सांगितलं, ते बसले. बसल्याबरोबर मी जरा जाऊन येते म्हणून सांगितलं तांकां, ते बोलले हां. बसले. मी तिकडून 5 रुपयाचा नाणा घेऊन इलय हो, 5 रुपयाचा नाणा आणलंय. तर ते बोलले, ताई तू कुठे गेलेलीस? तर आम्ही लागले तुमकां वळखलो की तुम्ही अमुक जाग्यार अमुक पैसे आणूक गेलास. तर मी गप्पच रावले आनी तांकां ते 5 रुपये मी नाणा दिला दिला आनी ते आपल्या म्हाका जरा कांयतरी गोश्टी सांगूंक लागले की मी तुम्ही इथे घर बांधल्यावर, नवीन घर बांधल्यावर मी ह्या जागेर येणार, तुम्ही घर बांधणार, असं ते सांगूंक लागले. आणि दुसऱ्या वर्षी आम्ही काय केला, आमचा घर पाडला आणि घर बांधाक सुरुवात केला. तर ते बोलले, आम्ही ज्यावेळी तुम्ही घर बांधशात त्यावेळी ह्या जागेर मी परत येणार, ब्राह्मण भोजन करतालात त्याच दिवशी मी ह्या जागेर येणार, असं ते बोलले. आणि दुसऱ्या वर्षी ते तसेच ह्या जागेर आमच्या घरात इले आणि ब्राह्मण भोजन आमचा चालू होता. आणि ब्राह्मण भोजन चालू असताना ते आमच्या घरी आले आणि बोलले, ताई बघ, मी सांगितल्याप्रमाणे तुमच्याजवळ आले आली आले म्हणाले. आणि हे सगळ्या विठुरायाची कृपा होती, विठुरायानंच सगळा घडवून आणला. आणि आज ह्याच जागेर मी ह्या मटयेत आसय की माझ्या मनात जी इच्छा झाल्ली आनी निर्माण जाल्लेली की गणपतीजवळ विठुरायाची आणि तुकारामाचं आणि ज्ञानेश्वराचे, म्हणजे ह्या मंदिर होता. मग तसाच आज ह्या गणपतीजवळ आज माझ्या लेकरान म्हणजे मुलग्यान माझ्या माझ्या मनासारखा ह्या सगळा घडवून आणल्यान. म्हाका मुलग्याची खूप खूप म्हणजे खूप भरपूर कौतुक आसा. माझ्या मनातली इच्छा त्यांनी पूर्ण केली. म्हाका खूप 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 म्हणजे खूप आवड निर्माण झाली आणि आज मी त्याच्या गणपतीकडे भरपूर हीच ह्याच मागणं विठुरायाकडे आणि गणपतीकडे की आज जो काय माझो मुलगो जा काय करतात त्याच्यात तेका यश मिळाली अशी मी त्या विठुरायाकडे आणि गणपतीकडे प्रार्थना करते.
तर या ठिकाणी आपण बघतो याच गायचोर कुटुंबियांकडे आल्यानंतर त्याच घरातील पंढरीला जी वारी असते त्या वारीला जाणारे अशा स्वरूपाचे व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत, जे स्वतः आळंदीला त्या ठिकाणी राहत असतात. त्यांचं वस्ती जे वस्ती आहे ती त्या ठिकाणी जास्त स्वरूपात असते. गणेश चतुर्थी किंवा अन्य कार्यक्रमांना या ठिकाणी कोकणामध्ये येत असतात. सुरुवातीला आपण त्यांची ओळख करून घेतो. नाव तुमचं माऊली?
माऊली, माझं नाव अरुण गायचोर.
आणि या ठिकाणी हा जो काही तुमच्या नातवाने देखावा केलेला आहे, पंढरपूरच्या पांडुरंगाची विठ्ठलाशी ज्या संबंधित संतांची जी परंपरा दाखवण्याचा प्रयत्न ह्या चित्राच्या माध्यमातून केला आहे. आणि साक्षात गणपती बाप्पा हे विष्णुरूपी अवतार जो गरुडावर आरूढ झालेला आहे अशा स्वरूपाचा आहे. साधारणतः ह्या संतांचा महिमा काय आहे, कशा रीतीने तुम्ही शब्दात मांडाल?
बरं माऊली, आत्ता आपण अशा एका तीर्थक्षेत्रामध्ये पोहोचलो आहे असं आपल्याला फार मोठी जाणीव होते. कारण समोर बघितलं तर संत ज्ञानेश्वर महाराज आणि उजव्या हाताला बघितलं जगतश्रेष्ठ तुकाराम महाराज आणि समोर बघितलं भगवान साक्षात पांडुरंग महाराज आहेत. आता ज्ञानेश्वर माऊली, आता ॲक्च्युली कसं आहे, आपली संतांची भूमी आहे, आपण पण पुण्यवानच आहोत. संतांच्या भूमीमध्ये जन्म घ्यायचं म्हटलं तर ती भगवंताची कृपा लागते. आता मी ॲक्च्युली सेवेकरीच आहे, पांडुरंगाची सेवा, तुकारामांची सेवा, ज्ञानेश्वरांची सेवा, मी साक्षात आळंदीला सेवेला आहे. आता तुम्हाला जर थोडक्यात सांगायचं म्हटलं माऊली संदर्भात तर माऊलीचा जन्म 1275मध्ये झालेला आहे आणि माऊलीचं आपलं माऊलीची समाधी क्षेत्र आळंदीमध्ये झालेली आहे ती 1296मध्ये. म्हणजे माऊलीने साक्षात जवळजवळ 22 वर्ष ह्या पृथ्वी तलावावर आपली समाजाची सेवा केली असं म्हणायला हरकत नाही. ॲक्च्युली कसं आहे, 21 महिने 5 दिवस, 21 महिने 3 21 वर्ष 3 महिने आणि 5 दिवस एवढे दिवस माऊली आपल्या ह्या समाजासोबत होती. साक्षात माऊलीने बरेच इथे आपल्या भगवंतासाठी म्हणजे आपल्या समाजासाठी बरंच कार्य केलेलं आहे. आता काही लोक म्हणतात माऊलीचा जन्म आपेगावला झाला, तर काही लोक म्हणतात सिद्धबेटमध्ये झाला, पण माऊलीची समाधी आळंदीमध्ये आहे. माऊलीचं आजोळ आळंदीमध्ये आहे. आता माझी ज्ञानेश्वरी आहे ही साक्षात माऊलीने सांगितलेली आहे आणि ती ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबांनी लिहिलेली आहे. सच्चिदानंद बाबा म्हणजे ज्यावेळी माऊली, नामदेव महाराज, जनाबाई, मुक्ताबाई ही सर्व मंडळी, संत मंडळी ज्यावेळी पंढरपूरवरून आळंदीला आली तर वाटेत येता येता एक प्रेत निघालं होतं. तर त्या प्रेताची जी मंडळी होती म्हणजे ती बाई माणूस होती, लेडीज होती, ती माऊलीला येऊन नमस्कार केला. त्याने विचारलं, तर त्या साक्षात्कार दिला माऊलीने आणि त्या जाणाऱ्या प्रेतावर माऊलीने हात फिरवला तर साक्षात ती व्यक्ती बसून उभी राहिली आणि मग माऊलीने त्यांना सच्चिदानंद बाबा नाव दिलं आणि त्या व्यक्तीने मग ती ज्ञानेश्वरी लिहिली. अशा प्रकारे माऊलीचं आणि माऊलीने जी समाधी घेतलेली आहे ती संजीवनी समाधी आहे. संजीवनी म्हणजे माऊलीने समाधी घेऊन आज 750 वर्ष पूर्ण झाली, पण माऊलीने समाधी घेताना त्या ठिकाणी माऊली व्यवस्थित एका ह्याच्यावर बसली होती, दोन्ही बाजूला समई लावल्या होत्या, तुळशीचा हार गळ्यात घातला होता आणि माऊलीच्या समोर ज्ञानेश्वरी होती. आज ती परिस्थिती अजूनही जशाची तशी जिवंत आहेत. अजूनही फुलं, दुर्वा, अगरबत्ती, समया सगळ्या जशाच्या पेटत असतात. जरी माऊलीने आतमध्ये जाऊन समाधी घेतली तरी माऊली आपल्या भाविकांसोबतच बाहेर फिरत असते. आम्ही तिथे असल्यामुळे आम्हाला बऱ्याच वेळा माऊलीचा साक्षात्कार पण झालेला आहे. म्हणून आम्ही एवढं म्हणतो लोकांना, तुम्ही 24 तासातली 24 मिनटं तरी भगवंताचं नामस्मरण करा. तसं बघितल्यानंतर दुसरी गोष्ट इकडे तुकाराम महाराज. तुकाराम महाराज हे संसारिक होते, म्हणजे त्यांना ॲक्च्युली 4 मुलं होती. एक मुलगा विठ्ठल, दुसरा महादेव, तिसरा नारायण आणि भागीरथी त्यांची मुलगी. आज जी आपली पंढरपूरला जी वारी निघतात ती वारी आपल्या तुकाराम महाराजांचे नारायण महाराज जे होते त्याने चालू केलेली आहे. म्हणजे तो देहूपासून, आळंदीपासून पंढरपूरला ही सगळी वारी जात होती. तर ही दोन्ही पादुका नारायण महाराजांनी चालू केलेल्या आहेत. पंढरपूरला जी वारी जाते ते वारीला तुकाराम महाराजांचे मोठे नारायण महाराज म्हणून चिरंजीव होते, महाराज होते, त्यांनी वारी चालू केलेली आहे. आता आपण समोर बघितलं तर ज्यावेळी आपल्याला गरुडावर बसलेलं दिसतंय ना, हे पुष्पक विमान आहे. पांडुरंग ज्यावेळी तुकाराम महाराज वैकुंठाला गेले त्यावेळी पुष्पक विमान तिथे त्यांना घेऊन आले होते आणि हे समोर आपलं पुष्पक विमान आहे आणि गणपतीच्या रूपामध्ये साक्षात पांडुरंग दिसतात आपल्याला. म्हणजे पांडुरंगाला जो टिळा लावलेला आहे ना, तो टिळा आपल्या भगवंतपतीला लावलेला आहे. अशा पद्धतीत हे जे इथे डेकोरेशन केलेलं आहे हे साक्षात तीर्थक्षेत्राचं डेकोरेशन आहे. माऊली, आज आपण एवढी पुण्यवान लोक आहोत ना, ह्या महाराष्ट्रामध्ये जन्म घ्यायचं म्हटलं तर फार पुण्य लागतं. आपल्या एका बाजूला ज्ञानेश्वर माऊली आहे, दुसऱ्या बाजूला तुकाराम महाराज आहेत आणि माऊलीने जे आज ज्ञानेश्वरी जी लिहिली आहे ना, ती प्रत्येक घराघरामध्ये ज्ञानेश्वरी पोचलेली आहे आणि आपण तेवढे प्रयत्न करतो, कारण ज्ञानेश्वरीशिवाय पर्याय नाही. हे आहे कलियुग. कलियुगामध्ये भगवंताने सांगितलं तुम्ही पूजापाठ करा, पण त्याचसोबत हळूहळू तुम्ही भगवंताचं नामस्मरण चालू ठेवा. भगवंताचं नामस्मरण कलियुगामध्ये फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या अभ्यासामध्ये पण आपल्याला ज्ञानेश्वर माऊलीचं पसायदान म्हणा, हरिपाठ म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला पाहिजेत. आता मी पण त्याच पद्धतीत प्रयत्न करत असतो, छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो. आता माझी एक इच्छा आहे, संपूर्ण महाराष्ट्रामधील शाळांमध्ये माऊलीचं पसायदान चालू करायचा माझा विचार आहे आणि त्या पद्धतीत मी आता चालू केलेले आहेत. छोटी मोठी ज्येष्ठ नागरिक असतात, त्या नागरिकांना भेटायचं, समजून सांगायचं, त्यांच्यामध्ये हरिपाठाचं महत्त्व सांगायचं आणि त्यांना पण हरिपाठामध्ये व्यवस्थित समजून सांगून प्रत्येक घरोघरी हरिपाठ चालू करायला पाहिजे. म्हणजे कसं होईल, आपलं सगळं वातावरण महाराष्ट्राचं ह्या भगवंताच्या ह्याच्याप्रमाणे कलियुगाप्रमाणे आपल्याला सगळा आनंद भेटणार आहे. इथे फक्त ध्यान लावणं पाहिजे, महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या संत आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले, त्याने आपल्यासाठी काहीतरी करून ठेवलेलं आहे. तर तुकाराम गाथा, तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर माऊलीची ज्ञानेश्वरी ह्या जन्माला आल्यानंतर माणसाने वाचणं फार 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 गरजेचं आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलीने आपल्या 12व्या शतकामध्ये जे आत्ता लोकं म्हणतात घड्याळाचा शोध कोणी लावला, तर घड्याळाचा शोध माऊलीने लावला, विजेचा शोध माऊलीने लावला, हवेचा शोध माऊलीने लावला, पृथ्वी गोल आहे हा सगळा शोध माऊलीने लावलेला आहे 12व्या शतकामध्ये. ह्याचा सगळा उल्लेख आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे. ज्ञानेश्वरीचा 10वा अध्यायाच्या 1 ते 5 ओव्या तुम्ही म्हटलात तर माणसाला नजर येते, कानातून चांगलं ऐकायला येतं, डॉक्टरांचे औषधोपचार चालू ठेवायचे. पण हा चौथा अध्याय, चौथ्या अध्यायातले हे जे काय मी आता सांगितले आहे ते वाचन करायचं नेहमी, सतत घरामध्ये नेहमी वाचन ठेवायचं. घरामध्ये हे वाचल्यानंतर पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते, निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते, वातावरण प्रसन्न राहतं, आपल्या बाल मला म्हणजे मुलांवर चांगले संस्कार घडतात. अशा पद्धतीत हे संतांचं आपल्या घरामध्ये वातावरण प्रसन्न ठेवायचं, आनंदी आनंद ठेवायचा. अशा पद्धतीत आपण हे सगळं जलमय हे सगळं वातावरण दिसतं. त्यात आता ज्ञानेश्वर माऊलीने मध्यमच्या पिरियडमध्ये एकनाथ महाराजांच्या स्वप्नात गेले आणि एकनाथ महाराजांना त्याने आळंदीला बोलवलं होतं. त्याप्रमाणे त्याने सांगितलं होतं माझ्या गळ्याला अजाना वृक्षाची मुळी लागली. तर पैठणवरून एकनाथ महाराज आले आणि माऊलीच्या समाधीत ते जंगल वाढलं होतं. जंगल वाढलं तर ते समाधी दिसत नव्हती. त्या ठिकाणी एकनाथ महाराज एक रात्र राहिले आणि पुन्हा माऊली स्वप्नात आली आणि त्यांना सांगितलं समोर जो सिद्धेश्वराचं मंदिर आहे त्या सिद्धेश्वराचं मंदिर नंदी बसलेले आहे, त्या नंदीच्या खालून आतमध्ये या. त्याप्रमाणे एकनाथ महाराज दुसऱ्या दिवशी त्या नंदीचं म्हणजे तिथे एक दगड ठेवलेला, तो बाजूला सरकवून ते आतमध्ये गेले आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यांना तिथे ज्ञानेश्वर माऊली दिसायला लागली. त्या ठिकाणी त्यांनी प्रत्यक्ष साक्षात ते समय पेटत होते, अगरबत्तीचा वास येत होता. म्हणजे 750 म्हणजे त्यावेळी 250 वर्षानंतर ते आतमध्ये गेले होते. म्हणजे 250 वर्षाचं सगळं जशाचं तसं होतं. ज्ञानेश्वर माऊलींची आणि त्यांची 3 दिवस 3 रात्र गाठाभेट झाली. माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये काय काय फरक करायचे ते सांगितले त्यांना आणि त्याच्यानंतर ते महाराज बाहेर आले. आणि आत्ता माऊलीच्या मंदिराजवळ एकनाथ महाराजांचा पार बांधलेला आहे. एकनाथ महाराज हे पण विष्णूचेच अवतार होते, ज्ञानेश्वर माऊली पण विष्णूचेच अवतार आहेत. अशा पद्धतीत दोघांची एक तिथे ते माऊलीच्या आतमधील समाधीमध्ये दोघांची तिथे गाठभेट झालेली होती. आता त्या ठिकाणी एकनाथ महाराजांचा पार बांधलेला आहे. अशा पद्धतीने इंद्रायणीच्या काठी हे आपलं आळंदी गाव वसलेलं आहे. त्या ठिकाणी सिद्धेश्वराचं मंदिर आहे. कालातन पुरातन काळातलं हे ज्ञानेश्वर सिद्धेश्वरांचं मंदिर तिथे आहे आणि त्याच्यासमोर नंदी आहे. तर नंदीच्या खालून आतमध्ये माऊलीची समाधी घेतलेली आहे. माऊली फक्त घेण्या समाधी घेतली आहे, पण माऊलीची समाधी माऊली या समाजामध्ये तिथे मंदिरामध्ये फिरत असतात. म्हणजे अंतस्करणापासून जर माऊलीची तुम्ही सेवा केलात ना तर साक्षात माऊलीचं तुम्हाला दर्शन होतं. आम्हाला पण बऱ्याच वेळेस दर्शन झालेलं आहे. माऊली आम्ही आता काय केलं, भगवंताने आपल्याला जे काय दिले त्याच्यात आम्ही समाधान मानलेलं आहे आणि आपलं सगळं आयुष्य जे आहे ते आपण भगवंतासाठी वाहून घेतलेलं आहे. आपल्याला आता कसलीही अपेक्षा नाही आहे. आपण कुठलीही सेवा करताना निस्वार्थीपणाने सेवा करत असतो आणि त्याच्यामध्येच आम्हाला भगवंताचं दर्शन भेटतं, आनंद भेटतो. अशा पद्धतीत माऊली आम्ही आता हे पूर्ण आणि पूर्ण हे भगवंताच्या सेवेत वाहून घेतलेले आहोत. ह्या प्रकारे आज तुकाराम महाराज आहेत, ज्ञानेश्वर माऊली आहे, जनाबाई आहे, मुक्ताबाई आहे, गोरा कंबर आहे, सावतामाळी आहे. आता बघा ना, आपल्या नामदेवांचे सगळ्यात जवळचे संत म्हणजे नामदेव महाराज पांडुरंगाचे. आज ज्यावेळी नामदेव महाराजांना समाधी घ्यायची वेळ आली तर नामदेव महाराजांनी पांडुरंगाला विचारलं, भगवंत मी समाधी कुठे घेऊ? तर पांडुरंगाने सांगितलं तुम्ही माझ्या मंदिराच्या समोर घ्या. त्यावेळी नामदेव महाराज बोलले, भगवंत तुझा ज्यावेळी वारकरी भक्त तुझ्या सेवेला ज्यावेळी येईल तर त्याच्या पायाची धूळ माझ्या मस्तकाला लागायला पाहिजे आणि म्हणून मला तुझ्या समोर समाधीचं हे दे, जागा दे. त्यावेळी समाधी नामदेव आपल्या पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिरात ज्यावेळी तुम्ही जाताय त्यावेळी पहिली पायरी नामदेव महाराजांची आहे. तर एकटे नामदेव महाराज नाही तर नामदेव महाराजांच्या कुटुंबातली 14 लोकं त्या समाधीमध्ये विलीन झालेली आहेत आणि 14 लोकांनी तिथे समाधी घेतलेली आहे. आणि त्या ठिकाणी नामदेव महाराजांचं पहिलं दर्शन होतं आणि मग पांडुरंगाचं दर्शन होतं. प्रत्येक भक्ताची पायाची धूळ नामदेवांच्या मस्तकाला लागते आणि मग ते आपलं पुढे जातो. आणि जर काय कदाचित तुम्हाला कोणी विचारलं पंढरीची वारी कोणी केली पहिली, तर पंढरीची वारी भगवान भोलेनाथाने केलेली आहे.
भोलेनाथ, गणपती, पार्वती माता, गजानन महाराज, नंदी ही चौथी हिमालयातून हळूहळू हळू ही पंढरपूरला आली. कालांतराने थोड्या अंतरावर आल्यानंतर तिथे एक पार्वती माता थकल्या आणि त्या ठिकाणी पद्मावती म्हणून आहे, त्या ठिकाणी पार्वती माता निवासस्थानी बसल्या तिथे. त्याच्यानंतर जरा पुढे आल्यानंतर नंदी थकले, नंदी मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आहेत. त्याच्यानंतर जर आतमध्ये आलं, नामदेव पायरीच्या वर आल्यानंतर तिथे गणपती महाराज आहेत आणि आतमध्ये गेल्यानंतर मग साक्षात भगवान भोलेनाथाची आणि पांडुरंगांचं दर्शन झालं. तिथे त्यांची बातचीत झाली आणि त्याच्यानंतर निघताना भोलेनाथाने आपल्या पिंडीचा आकाराचा टोप भगवंताच्या डोकीवर ठेवला. साक्षात भगवंत म्हणजे हे श्रीकृष्ण आहेत. आता बघा ना तुम्ही, आता आपण म्हणतो ना आईवडिलांची सेवा करा, आईवडिलांची सेवा करा. पुंडलिकाने चंद्रभागेच्या किनाऱ्याला आईवडिलांची सेवा करायला बसले होते. एवढ्या श्रीकृष्ण तिथे आले. त्यावेळी श्रीकृष्ण आल्याबरोबर ते बोलले, मला भक्ताला भेटायचं आहे. तर पुंडलिक बोलले, भगवंता तू जरा थांब, मी माझ्या आईवडिलांची सेवा करतो. म्हणून पुंडलिकाने एक वीट फिरवली, तर त्याला सांगितलं, तू ह्या विटेवर उभा राहा. आज 28 युग झाली तरी पांडुरंगाला त्याने त्या विटेवर उभा केलेले आहे. एवढी ताकद आईवडिलांच्या सेवेमध्ये आहे. आता आपल्या ह्या पांडुरंगाचं, तुकाराम महाराजांचं हे जे आपण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत ह्या ह्याच्यामध्ये भरपूर ताकद आहे माऊली. आता बघा ना, एक ना आपले जे वाल्या कोळी होते, वाल्या कोळी, <clears throat> हे वाल्या कोळी लोकांना तिथे त्रास द्यायचे, पैसे घ्यायचे, लुबाडायचे, चोऱ्या करायचे, मारा करायचे. पण नारायणांबरोबर एक दिवस त्यांचं दर्शन झालं. त्यावेळी नारायण महाराज त्यांना बोलले की तुम्ही सांगतो तू जप कर आणि तू राम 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 हा मंत्र म्हणत राहा, पुन्हा मी येईपर्यंत तू इथेच थांब. तर ज्यावेळी पुन्हा नारायण आले त्यावेळी तिथे मोठं वारूळ वाढलं होतं आणि त्या वारुळाच्या मध्ये हे वाल्या ऋषी बसले होते. कालांतराने शेवटी काय आलं, त्याने ते आवाज येतो म्हणून बघितलं तर वाल्या कोळ्या तिथेच बसले होते आणि त्या वाल्या कोळ्याचा वाल्मिकी झाला. आपले जे रामायण लिहिलेलं आहे ते वाल्याने लिहिलं होतं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की राम ह्या शब्दात एवढी पावर आहे की रामाचा वाल्याचा वाल्मिकी झाला म्हणजे तो एक कोळी होता, चोर होता, लुडारू होता, पण शेवटी तो एक ऋषी बनला. म्हणजे एवढी ताकद आपल्या त्या राम ह्याच्यामध्ये आहे. त्याप्रमाणे माऊली मी म्हणतो, तुम्हाला जर पूजापाठ करायला नाही जमलं तरी तुम्ही रामकृष्ण हरी हा मंत्र म्हणत जावा, भगवंत तुमच्यासोबत आहे. मी ज्या ज्यावेळी प्रत्येकाला सांगतो, मी आता बोलतो ना, माझ्यासोबत इथे पांडुरंग आहे, रुक्मिणी माता आहे, सात ही सगळी संत मंडळी माझ्यासोबत आहेत, ह्याची मला प्रत्यक्ष जाणीव होते. म्हणून जसं मला आनंद भेटतो, सुख भेटतं, समाधान भेटतं, हे सगळं तुम्हाला पण भेटायला पाहिजे अशी माझी फार फार इच्छा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी आपल्याला चार शब्द सांगायचा प्रयत्न करत असतो.
अशा पद्धतीत माऊली हा आपल्या इथे देखावा आहे ना, हा सगळं संतांचा देखावा इथे कुठेतरी आपण चांगल्या तीर्थक्षेत्रात आलो ह्याचा भास होतो आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर मला सुचलं म्हणून हे दोन शब्द मी आपल्या आनंदाचे, प्रेमाचे, तुमच्यावर काहीतरी तुम्हाला ह्याच्यापासून बोध मिळावा ह्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला हे चार शब्द सांगितलेले आहेत. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी,
राम बघितलं यांच्याकडून साक्षात आळंदीला राहणारा हे जे व्यक्तिमत्व आहे त्यांच्याकडून हा जो देखावा आहे जो या ठिकाणी गायचोर कुटुंबियांनी केला आहे त्याविषयी आपण जाणून घेतलेला आहे. निश्चितच खूप चांगल्या प्रकारचा निसर्गपूरक भक्तिमय वातावरण निर्माण करणारा अशा स्वरूपाचा गणपती बाप्पांच्या मूर्तीसोबतच हा जो काही पंढरीचा जो या ठिकाणी देखावा केलेला आहे, महिमा दाखवणारा, तो निश्चित तुम्हाला आवडला असेल. तर पुन्हा एकदा आपण या माझा सिंधुदुर्ग मिनार पारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अजून काही नवीन कंटेंटसोबत असणार आहोत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सुखी राहा, आनंदी राहा माऊली, आनंदी राहा.